श्री हनुमान जन्मकथा. एक अंजना नावाची अप्सरा होती. ती भगवान इंद्र यांच्या दरबारात काम करायची. तिचे काम बघून भगवान इंद्र तिच्यावर खुश होते आणि तिला बोलावून हवं ते मागायला सांगतात. तेव्हा अंजना सांगते की, हे देवा, तुम्ही मला भेटलेल्या श्रापापासून माझी मुक्ती करून द्या. तेव्हा ब्रह्मजीने विचारल्यावर अंजनाने सांगते की एकदा ती पृथ्वीवर बालक रूपामध्ये खेळत असताना तिने एका वानराला तपस्या करताना बघितले. तिला ते फार मजेशीर वाटले म्हणून तिने त्याच्यावर काही फळं फेकली. त्यामुळे त्यांची तपश्चर्या भंग झाली. त्या ऋषींनी डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितले आणि तिला श्राप दिला की ती कोणाच्या प्रेमात पडली तर त्या क्षणी ती वानर बनेल. तेव्हा ती घाबरली आणि ऋषींना म्हणाली, हा श्राप मागे घ्या. परंतु ऋषींनी तिला सांगितलं की मी हे श्राप मागे घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानरमुखी असेल. हा श्राप मी मागे घेऊ शकत नाही. हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगतात की हे अंजना, मी तुला या श्रापापासून मुक्ती करू शकत नाही, पण तुला एक सांगतो की तू काही काळासाठी पृथ्वीवर जाऊन राहा. तेथे तुला एक पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवची उपासना कर. पुत्रजन्म झाल्यावर तुला या श्रापापासून मुक्तता मिळेल. अंजना पृथ्वीवर जाऊन राहू लागली. एके दिवशी दूरवर एक मनुष्य वाघासोबत युद्ध करताना तिला दिसला. हे पाहून ती त्याच्या प्रेमामध्ये पडते. त्या माणसाने तिच्याकडे पाहता क्षणी अंजनाचे वानर रूपामध्ये रूपांतर होते. हे बघून अंजना रडू लागते. तो मनुष्य तिच्याजवळ येतो आणि तिला विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजना तिच्या शापाबद्दल सांगते आणि त्याच्याकडे बघते. तेव्हा तुला तो वानरमुखी मनुष्य दिसतो. तेव्हा तो मनुष्य सांगतो की तो माणूस नाही आहे, तो वानरांचा राजा केसरी आहे. त्याला भगवान शिवकडून वरदान भेटलं आहे. त्याने तिला त्याच्यासोबत लग्न करायला सांगितले. अंजना आणि केसरीने जंगलात लग्न करतात आणि तिथे एकत्र राहू लागतात. भगवान ब्रह्माने सांगितलेल्याप्रमाणे अंजनाने पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकराची पूजा करते. तिची तपश्चर्या बघून भगवान शिवशंकर तिच्यावर प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात की ते तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळे ऋषीने दिलेल्या शापापासून तिची मुक्ती होईल. पुत्रप्राप्ती झाल्यामुळे या शापापासून तिची मुक्ती होईल. अशा प्रकारे एके दिवशी अंजना भगवान शिवची पूजा करत असते, तर दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत असतो. तेव्हा अग्निदेव प्रसन्न होऊन वरदानाच्या रूपात राजाला पायस देतात.
आणि त्याला त्याच्या पत्नीला द्यायला सांगतो. तेव्हा राजा दशरथ त्याची मोठी पत्नी कौशल्याला पायस देत असताना एक घार थोडं पायस घेऊन उडते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटते. हे वादळ वायुदेव घडवून आणत असतात. वादळामुळे ते पायस ओंजळ करून शिवमंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडते. भगवान शिवचा प्रसाद समजून अंजनाने ते पायस प्राशन करते. काही दिवसानंतर अंजनाने एक वानरमुखी पुत्राचा जन्म होतो. हे बघून राजा केसरी खूप आनंदित होतो. पुत्र जन्मामुळे अंजना ऋषीने दिलेल्या शापापासून मुक्ती होते. तिला दिलेल्या शापापासून तिची मुक्ती होते आणि ती ब्रह्मलोकात परत निघून जाते. हनुमंत जन्माची घटना सूर्योदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमा मंगळवार या दिवशी घडलेली होती, म्हणून या दिवशी hanumanjayanti साजरी केली जाते. म्हणून हनुमान जयंतीला मोठ्या उत्साहात hanumanjayanti साजरी केली जाते. मारुतीला हनुमंत का म्हटले जाते? तर एके दिवशी मारुती खेळत असताना त्याला सूर्य दिसतो. त्याला तो एक फळासारखा वाटतो, म्हणून तो सूर्याच्या दिशेने उड्डाण करू लागतो. मारुती आपल्या दिशेने उड्डाण करत आहे हे पाहून सूर्यदेव मारुतीला येताना बघतो, म्हणून तो आपला प्रखर किरण वाढवतो. पण बालक मारुती सूर्याकडे उडत जातो. हे बघून घाबरून सूर्यदेव इंद्राकडे जातो आणि त्याला सगळी हकीकत कथन करतो. तेव्हा इंद्रदेव मारुतीजवळ जाऊन त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो की हे फळ नाही, ते सूर्यप्रकाश देणारा सूर्य आहे. तू तिथून आला आहे, तिथे परत जा. पण बालक मारुतीकडे दुर्लक्ष करून परत सूर्याकडे उडान घेतो. हे बघून इंद्र क्रोधित होतो आणि त्याला तो मारुतीच्या दिशेने वज्र फेकतो. त्यामुळे मारुतीची हनुवटी छाटली जाते आणि तो पृथ्वीवर पडतो. पृथ्वीवर भ्रमण करत असताना वायुदेवाला मारुती मूर्छित पडलेला दिसतो. हे बघून तो क्रोधित होतो आणि विचारतो की हे कोणी केलं? पण कोणाकडूनही उत्तर मिळत नाही, म्हणून तो मारुतीला घेऊन पाताळात जातो. त्यामुळे पृथ्वीवर वायू म्हणजे हवा वाहणे थांबते. त्यामुळे पृथ्वीवर पशु, प्राणी, मानव मारू लागतात. हे बघून सूर्यदेव ब्रह्मांडाकडे जातात आणि त्यांना सगळी हकीकत कथन करतात. तेव्हा ब्रह्मदेव इंद्रदेवाला येऊन पाताळात जातात आणि वायुदेवाला पृथ्वीवर परत जाण्यास विनंती करतात. पण वायुदेव पृथ्वीवर येण्यास नकार देतात. तेव्हा तेव्हा ब्रह्मदेव मारुतीला स्वस्थ करतात आणि मारुतीला वरदान देतात की कोणतेही शस्त्र त्याला मारू शकणार नाही आणि इंद्रदेव बोलतात की आजपासून मारुती चिरंजीव राहणार आणि त्याच्या हनुला वज्रने छाटले म्हणून मारुतीला हनुमान असे नाव म्हटले जाईल. हनुमंताचा रंग शेंदरी का आहे? एकदा सीता स्नान झाल्यानंतर कपाळाला शेंदूर लावते तेव्हा हनुमान त्यांना कारण विचारतात. तेव्हा सीता सांगते की रामाचे आयुष्य वाढवण्यासाठी त्या शेंदूर लावतात. हनुमान रामाचा परमभक्त आहे म्हणून हनुमान सर्व अंगाला शेंदूर लावतात, म्हणून हनुमंताचा रंग हा शेंदरी आहे. हनुमंताला शेंदूर आणि तेल का अर्पण करतात? हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना भरत त्यांना बाण मारतो तेव्हा त्याच्या पायाला दुखापत होते, तेव्हा ते शेंदूर आणि तेल लावतात, त्यामुळे त्यांची दुखापत बरी होते म्हणून हनुमानाला शेंदूर आणि तेल वाहतात. तर अशी आहे हनुमंताच्या जन्माची कथा. तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल आणि तुम्हीही हनुमंत भक्त असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये हनुमंताय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.